तुझं बरं आहे आई, तू स्वतःची सेवा करून घ्यायली. पोरगी गेली तर गेली खड्ड्यामध्ये. लेकीला काही परेशानी हाय, काय झालं काय नाही, काही तुला काही घेणं देणं नाही कोण्या गोष्टीवरून. बस तुझी लेक सासर घरी पडलेली असाव, तुला एवढंच पाहिजे ना.
अगं बाई, काय झालं? काहून टेन्शन मध्ये दिसायलीस? तुझी सासू तुला परेशान तर करणं झाली ना जास्त?
बस आई, सासूची गोष्ट काढू नको. पूर्ण दिवस माझ्या मागं लागलेली राहते आई. एक काम माझं पूर्ण होऊ देत नाही की लगेच दुसरं काम मांडून ठेवते माया पुढं. आणि अजून तर अजून तिला दूध घेऊन जाऊ प्यायला तर म्हणते मला चहा करून आण. भाकर घेऊन गेले तर म्हणते मला खिचडीच बनवून दे. खिचडी घेऊन गेले तर म्हणते मला खिचडी खायची इच्छा नाही, मला भाकर टाकून दे. तर तू सांग मला आई, का पूर्ण दिवस त्या किचन मध्येच मरू की काय मी? कधी खिचडीच बनवा, कधी भाकरच बनवा, कधी चपातीच बनवा, कधी आमकच बनवा, कधी टमकच बनवा, हेच चालू आहे माझ्या जिंदगीमध्ये. ही भाजी अशी कामून केली, ती भाजी तशी कामून केली, कधी या भाजीला चवच नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये कमी काढत राहते माझी सासू. कधी म्हणते मीठच कमी आहे, कधी म्हणते लाल मिरची लई टाकलीस, कधी कधी तर म्हणते मला भाजीमध्ये काही टाकलं की नाही म्हणते, काहाची चवच लागणार झाली. आता कालचीच गोष्ट घे, काल दोडके होते घरामध्ये, दोडक्याची भाजी बनवून दिली तर मला म्हणते दोडक्याची भाजीच मला आवडत नाही खायला, मला बेसन करून दे. आता तू सांग मला आई, मी का दोन दोन भाज्या बनवत राहू रोजच्या रोज?
आता तू माझी गोष्ट ऐक लक्ष देऊन. तुझ्या सासूनं कोणते कामं लावले की डायरेक्ट नाही म्हणत जाय. जोपर्यंत तू नाही म्हणणार नाहीस ना, तोपर्यंत नाही सुधारणार तुझी सासू. आता तू एखादी भाजी बनवलीस ना आणि तुझी सासू म्हणली ना मला ही आवडत नाही खायला, तर सासूला डायरेक्ट म्हणायचं, खायची असेल तर खा, नाही तर नका खाऊ म्हणायचं, नाहीतर तुम्ही जाऊन बनवा म्हणायचं.
अगं आई, तुला नाही माहीत, मी जर असं बोलले ना तर घरात भांडणच भांडणं होतील. आणि भांडणं झाले तर काय करावं मग?
अगं भांडणं होतील ना तर होऊ दे, एक वेळा होतील, दोन वेळा होतील, तीन वेळा होतील,